आमच्या पिंपरी चिंचवड शहरातील तिन्ही आमदारांनी न दिलेले राजीनामे परत घेतल्याची आज बातमी आलेली आहे. म्हणजे एकाच न केलेल्या कामाचं श्रेय कसं घ्यायचं हे यांच्याकडनं शिकलं पाहिजे. पिंपरी चिंचवड शहरातला अनधिकृत बांधकामाचा प्रश्न एवढा जटिल या लोकांनी करून ठेवला आहे की मुख्यमंत्र्यांची सोडवायची इच्छा असून सुद्धा ते सोडू शकणार नाहीयेत. खरं तर आमचा प्रश्न आमदारांना असा आहे की सभागृहामध्ये त्यांनी काय प्रयत्न केले आहेत ते जनतेला दाखवावे. प्रयत्न त्यांना करता आले नाहीत, त्यांना त्याच्यातनं मार्ग निवडता आला नाही, परंतु विरोधी पक्षाची लोकं या ठिकाणी मोर्चे आंदोलन काढून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधतायत आणि कुठेतरी तो प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे, तर ते श्रेय विरोधी पक्षाला मिळू नये म्हणून ह्यांनी केलेला हा फार्स आहे. अत्यंत ढोंगी राजकारण या आमदारांनी केलेलं आहे. तिकडे विधान भवनाच्या पायऱ्यांवरती बसायचं, सभागृहामध्ये जायचं नाही, तिथे कुठलेही प्रश्न विचारायचे नाहीत आणि प्रश्न सुटला नाही म्हणून मुख्यमंत्र्यांच्या नावाने त्या ठिकाणी बॉम्ब करायची, म्हणजे अत्यंत चुकीचं काम आमदारांनी केलेलं आहे. आमचं त्यांना खुलं आव्हान आहे, राजीनामा द्यायचाच आहे तर त्याच्या प्रती आधी आमच्याकडे दाखवा आणि तो डायरेक्ट राज्यपालांकडे द्या. किती दिवस वाट बघायची? 4 वर्ष राजीनामा देत आहेत, त्यांना आता जनताच घरी बसवणार आहे.